पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवस्थापन शिक्षण विभाग व व्यवसाय शिक्षण विभाग येथे देशाचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पद्मशाली शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी बजावले. तर याप्रसंगी संस्थेचे विश्वस्त नागनाथ श्रीरामदास श्रीनिवास गड्डम यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत आणि Maharashtra गीताचे गायन करण्यात आले. विद्यार्थ्यांकडून तिरंगा प्रतिज्ञा म्हणून घेतली. प्राचार्य युवराज मेटे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. प्रशालेचे सहशिक्षक संजीव बोरला यांनी सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा या देशभक्ती गीताचे सामूहिक गायन करून घेतले. यावेळी आर एस पी संचलनाद्वारे ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी शहरस्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक आलेल्या आणि पुणे विभागीय शालेय कुस्ती स्पर्धेत निवड झालेल्या सोहम भोसले, विराट चौगुले, विठ्ठल भोसले, राजवीर दोरकर या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विविध विषयांवरील भित्तीपत्रकांचे अनावरण करण्यात आले. त्यातून स्वातंत्र्योत्तर भारताची प्रगती, ए आय म्हणजे काय, त्याचे फायदे तोटे, इतर शैक्षणिक, वैज्ञानिक आणि राष्ट्रीय विषयांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. स्वातंत्र्य दिनाची आठवण म्हणून मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रातिनिधिक स्वरूपात कुचन प्रशालेचे नवनियुक्त विद्यार्थी प्रतिनिधी समर्थ खेमकर, विद्यार्थी प्रतिनिधी साक्षी भटकर आणि ज्यांचे वाढदिवस आहेत त्या विद्यार्थ्यांना खाऊ करण्यात आला. अध्यक्ष समारोपात प्राध्यापक श्रीनिवास कोंडे यांनी विविध उपक्रमांचे कौतुक केले.
डे फ्लॅग होस्टिंग कार्यक्रम म्हणजे ध्वजारोहण कार्यक्रम आपल्या कुचन हायस्कूलमध्ये संपन्न झालेला आहे. त्यानंतर फार मोठ्या उत्साहाने विद्यार्थ्यांकडून, विद्यार्थिनीकडून ते पोस्टर प्रेझेंटेशन इथं डिस्प्ले झालेलं आहे. ते फार छान होतं आणि आजचं जगाला जे संदेश द्यायचे त्या संदेश त्या पोस्टरमधून आपल्याला दिसून आलेला आहे.
स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व तसेच तिरंगा ध्वजाचे डिझाईन तयार करण्यात पद्मशाली समाजाचे पूर्वज पिंगळी व्यंकय्या यांचा सहभाग होता, याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचे सांगितले. उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख कविता गेंगाणे यांनी केले. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, पर्यवेक्षिका प्रणिता सामल, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.